मुरबाडकरांची मोठी टुर्नामेंट म्हणजेच धडाकेबाज बिग बॅश धमाका चषक 2026. तर मित्रांनो, ही टुर्नामेंट कधी सुरू होणार आहे याची अपडेट घेऊयात. धडाकेबाज स्पोर्ट्स क्लब वडवली व 7070 स्पोर्ट्स आयोजित स्वर्गीय भरत शिंगोळे स्मरणार्थ धडाकेबाज बिग बॅश धमाका चषक 2026 हे पर्व 51वे असणार आहे. तर मित्रांनो, पर्व 51मध्ये टुर्नामेंट ब्रँड अँबॅसेडर बघितलं तर मिस्टर ISPL म्हणजेच सर भावेश पवार आहेत आणि व्हॉइस ऑफ इंडिया चंद्रकांत शेट्टी आहेत. तर मित्रांनो, चला अधिक माहिती घेऊयात. ही टुर्नामेंट मित्रांनो, 15 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी 2026 या कालावधी दरम्यान खेळवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये कशा प्रकारचे मॅचेस होणार आहेत याचीसुद्धा माहिती घेऊयात. या टुर्नामेंटमध्ये ऑल इंडिया ओपनचे सामनेसुद्धा खेळवण्यात येणार आहेत, जेथे आठ संघांना येथे इन्व्हाइट केलेले आहे. फर्स्ट रँक येणाऱ्या संघाला 6,51,000 रुपये अशी प्राईज आहे आणि सेकंड रँक येणाऱ्या संघाला 3,51,000 रुपये एवढं बक्षीस आहे. तर मित्रांनो, ओपनच्या संघांना एंट्री फी असणार आहे 80,051 रुपये. तसेच मॅन ऑफ the सिरीजसुद्धा देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, खूप जबरदस्त सामने ऑल इंडिया ओपनचे येथे पाहायला भेटणार यात मात्र शंका नाही. आता आपण MGCA म्हणजेच मुरबाड ग्रामीण क्रिकेट असोसिएशनबद्दल माहिती घेऊयात. मुरबाड विभाग एक गाव एक गट, जेथे फर्स्ट रँक येणाऱ्या संघाला 1,51,000 रुपये बक्षीस आहे. सेकंड रँकला 50,051 रुपये आणि थर्ड प्राईज असणारे 25,051 रुपये. येथे 24 संघ खेळवण्यात येणार आहेत. तसेच प्रवेश फी पाहायला गेलो तर 12,051 रुपये आणि मालिकावीरसुद्धा येथे सुद्धा बाईक देण्यात येणार आहे. आता पाहूयात एक गाव एक गट ओपन ग्रामीण, जेथे 24 संघांना इन्व्हिटेशन आहे. आणि मित्रांनो, फर्स्ट रँक येणाऱ्या संघाला आहे 1,50,051 रुपये, सेकंड रँक बक्षीस आहे 75,051 रुपये आणि तिसरं बक्षीस आहे 35,051 रुपये. प्रवेश फी 17,051 आणि मालिकावीर मॅन ऑफ the सिरीजसुद्धा येथे सुद्धा बाईक आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, मॅन ऑफ the match व इतर आकर्षक बक्षिसेसुद्धा ओपन ग्रामीणसाठी आहेत. या टुर्नामेंटमध्ये ज्या ज्या संघांना प्रवेश घ्यायचा असेल तर संपर्क साधू शकता सतीश शेलके, योगेश अधिकारी, रुपेश शेलके. तर मित्रांनो, स्थल म्हणजेच हे सामने कोणत्या मैदानात होतील तर श्याम शेठ झुंजारराव क्रीडानगरी, किसान पेट्रोल पंप समोर, विसावा रिसॉर्ट, वडवली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.